दुपारच्या छोट्या भुकेसाठी भन्नाट असा नाश्ता मी बनवला आहे आणि तो कसा बनवला हे बघा. आता ह्याच्यासाठी मी 5-6 बटाटे उकडून त्याची छानपैकी अशी आलं लसूण पेस्ट घालून अशी बटाट्याची मी भाजी करून घेतली आहे आणि ही बटाट्याची भाजी थंड करायला ठेवली. आणि मी 2 कांदे, 3-4 टमॅटो छोटे छोटे कट करून असे स्लाइस करून घेतले आहे. आता बघा, हा मी ब्रेड घेतला आहे आणि ब्रेडला टोमॅटो सॉस लावून, तुम्ही पुदिन्याची चटणी पण लावू शकता, पण माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी सॉस लावला आहे. आणि जी बटाट्याची भाजी केली होती ती भाजी मी या प्रकारे असं सगळीकडं चमच्याच्या साहाय्याने पसरून असं घेत आहे. सर्व बाजूला चांगलं पसरून झालं की त्याच्यावरती मी जे टॅमॅटोचे काप केले होते, कांद्याचे काप केले होते ते व्यवस्थित लावून घेत आहे. हे सँडविच खाल्ल्यावर पोटही भरतं आणि दुसऱ्या कशाची गरज लागत नाही. आता हे कांदा टॅमॅटो छानपैकी मी लावून घेतल्यावरती ह्याच्यावर मी बारीक केलेली मिरीपूड टाकणार आहे. बघा, ही मिरीपूड टाकली की सँडविचला टेस्ट खूप छान येते. आणि आता ह्याच्यावरती मी ब्रेड ठेवणार आहे. आता एक गॅस चालू करून मी एक नॉनस्टिकचा तवा ह्याच्यावरती ठेवला आहे आणि तो गरम झाला की ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप सर्व बाजूने लावून घेत आहे. हे तूप सर्व बाजूने लावून घेतलं, तवा थोडा गरम झाला होता. आता जे ब्रेड मी भरले होते सँडविच म्हणून ते आता मी ह्या तव्यावर ठेवून दोन्ही साईडने असं करपूस असं छानपैकी असं भाजून घेणार आहे. आता हे ब्रेड छानपैकी दोन्ही साईडला गॅस मिडियम ठेवायचा बरं का, नाहीतर ब्रेड असतो तो लवकर करपण्याची शक्यता असते. आता छानपैकी तूप वगैरे लावून दोन्ही साईडनी हे ब्रेड मी असे करपूस असे भाजून घेणार आहे. जास्त वेळ नाही लागत, एक 3 ते 4 मिनिटात आपले हे सँडविच बनवून तयार होतात. दुपारच्या भुकेसाठी चांगला असा ऑप्शन आहे हे गरमागरम सँडविच आणि गरमागरम उकळता चहाची मजा काही औरच. बघा, आता एक साईडला हे माझं असं सँडविच भाजून झालं आहे. आता मी दुसरी बाजू पण चांगली तूप टाकून शेकून घेणार आहे. बघा, कलरच किती छान आला आहे आणि तुपामुळे घरात खूप छान सुगंध दरवळत होता. असे हे गरमागरम सँडविच मुलांना खूप आवडतात. बघा, आता हे माझ्या दोन्ही साईडला भाजून झाले आहे. किती छान त्याचा कलर आला आहे. चला तर या मग गरमागरम सँडविच खायला. आणि हे सँडविच मी आता गॅस बंद करून घेत आहे. अशा प्रकारे मी हे सँडविच केले आहे. तुम्ही कशा प्रकारे करता ते तुम्ही ताईंनो मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
बघा, आता ह्या प्रकारे माझं सँडविच काढून झालं आहे आणि आता हे सँडविच मी दोन्ही साईडने चांगलं परत एकदा मी परतून घेत आहे आणि आता ह्याचे मी त्रिकोणी काप करत आहे. आणि हे सँडविच नुसतंच खायला पण चांगले लागतात आणि सॉसबरोबर तर अप्रतिम लागतात. बघा, चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.